आज शेवटचा दिवस आहे तुमच्या प्रचाराचा, कशी तयारी आहे, कसा तुमचा प्रतिसाद आहे?
मराठवाड्याची अस्मिता असणाऱ्या आमच्या CCS पतसंस्थेची निवडणूक लागलेली आहे. येत्या 20 तारखेला मतदान होत आहे आणि आज सांगता समारंभ लातूरच्या चळवळीच्या भूमीमध्ये त्याचा सांगता समारंभ उदगीर येथे होणार आहे. आम्हाला मराठवाड्यातून प्रतिसाद प्रचंड मोठा आहे. आमच्या सगळ्या सहकारी युनियन ज्या आहेत त्या सगळ्या सहकारी युनियननी मान्यताप्राप्त संघटनेला पाठिंबा व्यक्त केलेला आहे. आत्ताच कामगार सेनेचे सरचिटणीस माननीय हिरेनजी रेडकर साहेबांनी लेखी पत्राद्वारे आम्हाला पाठिंबा दिला. बर्गे साहेबांचं पाठिंब्याचं पत्र येत आहे. कास्ट्राईब संघटनेने पाठिंबा दिला आहे. दुसरे आमच्या बहुजन एम्प्लॉईज युनियनने पाठिंबा दिलेला आहे. MMKने पाठिंबा दिलेला आहे. एकूणच काय तर ST कर्मचाऱ्यांच्या आर्थिक भवितव्यासाठी ज्या संघटनांची कृती समिती झाली होती त्या सगळ्या संघटनांनी आमच्या पाठीशी उभं राहणं पसंत केलं आहे. मराठवाड्यातून प्रचंड प्रतिसाद आम्हाला आहे. गेली 65 वर्षे ही संस्था आम्ही इमाने एतबारे आणि पारदर्शी काम करून ही सांभाळत आहोत. मात्र या निवडणुकीमध्ये दोन पॅनल आणखी उभे राहिलेले आहेत. एक पॅनल सदावर्तेंचा आहे आणि दुसरा पॅनल पडळकर खोतांचा आहे. माझं मत असं आहे की सदावर्तेसारखा माणूस, ज्या माणसानं ST कर्मचाऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान केलं, आयुष्यात 3,30,000पासून 8,80,000पर्यंत नुकसान केलं, त्याच माणसाने बँक आमची लुबाडली आणि बँक लुबाडून त्यांची सौभाग्यवती जयश्री लक्ष्मणराव पाटील यांच्या नावानं 45,50,000 रुपये गेल्याच्या RTGSच्या एंट्र्या मी सादर केल्या. या संचालक मंडळाने चुकीच्या पद्धतीनं गाड्या घेतल्यात आमच्या सर्वसामान्य सभासदाच्या पगारातून. ही बँक 50 लाख रुपये RBIचा दंड झालेला आहे. अ वर्गातून ही बँक ड वर्गात घालवण्याचं पाप सदावर्तेंनी केलेलं आहे आणि म्हणून आम्ही तळ हाताच्या फोडासारखी जपलेली बँक आज तिचं वाटोळं झालं आणि तीच माणसं आता CCSची पतसंस्था लुबाडायला आलेली आहेत. दुसरे पडळकर खोत ही जोडगोळी, ज्यांनी नेहमीच आमच्या कर्मचाऱ्यांशी खेळलं गेलं, आमच्या संसाराशी त्यांनी संसारामध्ये मीठ कालवायचं काम केलं. मग आझाद मैदानातलं त्यांचं नाटक असेल किंवा त्यानंतरचं जेव्हा आम्ही संप केला कृती समितीने, तिथंसुद्धा मुख्यमंत्री महोदयांची 2016पासून 6,500 रुपये देण्याची मानसिकता असताना तिथंसुद्धा यांनी राजकारण करून ST कर्मचाऱ्यांना राज्य शासना एवढ्या वेतनापासून वंचित ठेवण्याचं पाप केलं आणि म्हणून या लोकांना आमची लोकं कदापिही स्वीकारणार नाहीत. उलट पक्षी आमच्या लोकांनी, आमच्या संघटनेनं एकदा आंदोलन केलं, मूळ वेतनात 6,500ची वाढ मिळवून घेतलेली आहे. दिवाळी संपल्यानंतर सुद्धा आम्ही 6,000 रुपयाची दिवाळी भेट देऊ शकलो आणि या महामंडळातल्या सगळ्या समविचारी संघटना एकत्र होऊन हातात हात घेऊन आम्ही लढत आहोत. आमच्या पाठीशी ही सगळी मंडळी आहेत. पुन्हा एकदा हातात हात घेऊन लढून ST कर्मचाऱ्यांचं वेतन कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्य सरकार एवढं केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा मेसेज मी आपल्या माध्यमातून राज्यातील आणि मराठवाड्यातील सर्व कर्मचाऱ्यांना देऊ इच्छितो.
आज लातूरमध्ये सदावर्ते पण आहेत, त्यांनी पण प्रचारासाठी आलेत. काय सांगणार आहेत तुम्ही मतदारांना?
तुम्ही सदावर्तेंची कार्यक्रम पत्रिका बघितली असेल तर सदावर्तेंना वंजारी समाजाच्या, धनगर समाजाच्या तरुणांची भेट घ्यायची असं त्यांच्या कार्यक्रम पत्रिकेत आहे. ज्या माणसाने आमच्या ST कामगारांच्या मध्ये कधी जातीवाद नव्हता, आम्हाला कोणाची कोणती जात आहे माहिती नव्हतं, पण सदावर्त्यासारख्या व्यक्तीने आजकाल जातीवादाचं विष पेरलेलं आहे. आता सुद्धा जय भगवान म्हणून नाव घेतात. खरं तर वंजारी समाजाच्या बांधवांना माझी विनंती आहे, ज्या तुकोबांच्या गाथा इंद्रायणी मातेने वरती आणून दिल्या तितकेच महान संत आपले भगवान बाबा आहेत, वामन भाऊ आहेत. पाण्यावर बसून ज्यांनी इंद्रायणी वाचली त्या भगवान बाबांचं नाव घेण्याची सदावर्तेंची लायकी नाही, हे मी जबाबदारीने मी माझं वाक्य बोलतोय. आणि म्हणून आमच्या आमच्यामध्ये जाती जातीमध्ये भेद करण्याचं काम सदावर्तेंनी करू नये. ते आता करतात वेगळंच. सिंदूर ऑपरेशन सिंदूर आणले त्यांनी त्यांच्या ह्याच्यावरती. लढले कोण ST कामगाराचा, ज्या ST बँकेच्या अहवालावरती त्यांनी कोणाचा फोटो छापलाय माहिती आहे का? राष्ट्रपिता महात्मा गांधींचा ज्यांनी खून केला, ज्याला भारतीय दंडविधानाची 302ची शिक्षा लावून फाशी दिली गेली, त्या नथुराम गोडसेचा फोटो त्यांनी त्या अहवालावरती छापलाय. त्याचा आमचा काय संबंध ST कामगाराचा आणि त्यांचा?
साहेब, त्यांनी गाढव पाळतंय.
तेव्हा सदावर्तेंनी एवढा मोठा संप केला आणि स्वतः बिग बॉसमध्ये गाढवासकट गेले आणि तिथं त्यांनी मान्य केलं की हा संप मी उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्यासाठी केला. एवढं ढळढळीत त्यांनीच त्यांच्या तोंडाने कबूल केले. तेव्हा ST कर्मचारी ह्या लबाड लोकांना चांगले ओळखून आहेत, तेव्हा त्यांच्यावरती न बोललेलं बरं.
मतदारांना काय सांगणार आहे तुम्ही?
मी मतदारांना इतकीच विनंती करतो की बँक आपली चोरांच्या ताब्यात गेल्यानंतर, दरोडेखोरांच्या ताब्यात गेल्यानंतर मोठ्या विश्वासाने नागपूरची संस्था कधी आमच्याकडे 68 वर्षे नव्हती. नागपूर विदर्भातल्या सगळ्या लोकांनी ती संस्था आमच्याकडे दिली. फलटणची संस्था 60 वर्ष आमच्याकडे नव्हती, फलटणची संस्था आमच्याकडे दिली. जामखेडचं अख्खं पॅनल आमचं निवडून आलं, रत्नागिरीचं अख्खं पॅनल आमचं निवडून आलं, सोलापूरचं अख्खं पॅनल आमचं निवडून आलं. पुण्यात तर 97% मतं आम्हाला आणि 3% सदावर्त्यांना पडली. आणि त्या पाटणचं आलं. म्हणजे अशी महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्था आमच्याकडे दिल्यात. मला 100% विश्वास आहे की मराठवाड्यातली भाऊ फाटकांची अस्मिता, भाऊ फाटकांनी या संस्थेला अल्प दरामध्ये जागा दिलेली, ही CCSची संस्था निश्चितपणानं आमच्याच हातामध्ये देतील, यामध्ये माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही.
महाराष्ट्र ST कामगार संघटनेचा हमार युनियन, कामगार एकजुटीचा.